नमस्कार मित्रांनो, फेमस जी के यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रश्न पहिला आहे मित्रांनो, कोणत्या बायांना जास्तच किडा असतो? मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. अतिशय मनोरंजक असे प्रश्न आहेत. तर योग्य उत्तर आहे मित्रांनो, जी एकावर प्रामाणिक नसते तिला जास्त किडा असतो. यानंतरचा प्रश्न आहे, अशांना कितीही ठोका तरी आवाज बाहेर येत नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, जी कोठ्यावर असते तिचा आवाज बाहेर येत नाही. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या पाखरावर उडायला अधिक मजा येत असतो? तर या प्रश्नाचं मनोरंजक उत्तर आहे मित्रांनो, शाळेतील कोवळी असणारी पाखरांवर अधिक उडायला मजा येत असतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.